तर संभाजी भैयाचीच.
संभाजी पाटील आल्यापासून आमच्या गावामध्ये बराचसा विकास झालेला आहे.
पहा काय म्हणतात ते वारकरी सांप्रदायिक समाजाचे माळकरी संभाजी भैया यांना हवा आहे.
पूर्वी काँग्रेसच्या राज्यामध्ये आमची बेइज्जत केली, कर्ज कधी माफ झालेलं नाही. दोनशे रुपये कर्ज असताना तीन हजार रुपये भरून घेतले आणि त्या पैशासाठी कर्जामध्ये आमचे पत्र नेले, पलंग नेले, अशी बेइज्जत झाली. पण संभाजीराव पाटील आल्यापासून आमच्या गावचा बराचसा विकास झालेला आहे. म्हणून आम्ही खास सर्व गावकरी आणि भजनीकरी आम्ही सगळे जे आहे ते माळकरी कुणाला संभाजीराव पाटलालाच मतदान देणार आहोत. संभाजीराव पाटील आहे तर आमचं गाव चांगल्या प्रकारचे राहणार आहे. यासाठी सर्व संभाजीराव पाटील यांनाच आम्ही मतदान क- करणार आहोत.